Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत दुपारच्या 3 आणि आता स्वयंपाकाला तर थोडा वेळ आहे अजून. थोडंसं एक्स्ट्राचं काम करायचं होतं बाकी, तर ते म्हणजे स्विच वगैरे घरातले सगळे खूप असं तेलकट झालेले आहेत आणि त्यावरती म्हणजे काळेपण असं साठलेलं आहे सगळ्या स्विचवरती सगळ्या घरातल्या. तर ही कामं आपल्याला सकाळच्या टायमामध्ये तर करता येत नाहीत, त्यामुळं मग अशी कामं ही दुपारच्या टायमातच केलेली बरी असतात, कारण निवांतपणे व्यवस्थित करता येतात. आणि हे स्विच वगैरे जर आपण असं पुसायला गेलं साध्या कपड्यांनी तर ते निघत नाही, चिकटपणा आणि काळेपणा. कारण आपण जेव्हा घरामध्ये फोडणी वगैरे देतो कुठल्या भाजीला वगैरे, तर थोडं का होईना ते तेलाचा थर सगळ्या प्रत्येक घरामध्ये साठलेला असतो. आणि हे स्विच वगैरे हे तर व्हाईट असतात, त्यामुळं तर खूपच घाण दिसतात. स्विच किंवा फॅन वगैरे हे तर खूपच घाण दिसतात. तर हे चिकटपणा आणि जिद्दी डाग जे असतात हे घालवण्यासाठी सोल्युशन दाखवणार आहे. तर ते सोल्युशन तुम्ही म्हणजे घरातल्याच वस्तूने ते बनवायचं आहे. सोल्युशन एकदा तुम्ही ट्राय करून बघा, ते अगदी सहजरित्या हे जिद्दी डाग वगैरे निघून जातात. त्यामुळं आपल्या स्वयंपाकात जे आपण सामग्री वापरतो त्या सामग्रीनेच हे म्हणजे हे सोल्युशन बनत आहे. दोनच सामग्री आहे, जास्ती काय नाही. तर ते सोल्युशन काय आहे हे तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, हे सोल्युशन बनवण्यासाठी मी इथे काय काय घेतले ते बघा. हे व्हाईट व्हिनेगर हे आपण स्वयंपाकघरात असतंच, हे आपल्या व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे आणि खाण्याचा सोडा आणि शॅम्पू घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे कुठला पण शॅम्पू चालतो. आणि मग आता इथे एक वाटी घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला जेवढं सोल्युशन पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता मी ह्या पाण्यामध्ये हा शॅम्पू टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग याच्यात एक चमचा खाण्याचा सोडा टाकायचा. तो सोडा एक चमचा टाकायचा. एक चमचा सोडा टाकलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये हे व्हाईट व्हिनेगर एक चमचा टाकून घ्यायचं. हे अशा प्रकारे इथं फेस तयार होतो. तर फ्रेंड्स, आता ह्या बनवलेल्या सोल्युशनने मी हे सगळे घरातले स्विच बोर्ड जेवढे आहेत तेवढे मी क्लीन करून घेणार आहे. आणि त्या अगोदर म्हणजे क्लिनिंग करण्याच्या अगोदर मी घरातलं म्हणजे लाईटचं जे ट्रिप असतं ते बंद केलेलं आहे. कारण इलेक्ट्रिकच्या जर आपण क्लिनिंग करत असेल इलेक्ट्रिकच्या वस्तू तर त्यामध्ये करंट नसावा याची खबरदारी आपण घेतलीच पाहिजे.
आणि अशा प्रकारे मी सगळे घरातले जेवढे स्विच बोर्ड आहेत सगळे क्लीन करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे होल्डर यावरती बघा हे तेलाचे म्हणजे थर किती साठलेला आहे आणि हे सहसा असं निघत नाही, पण ह्या सोल्युशनने हे सहजरित्या निघून जाईल. आणि हा होल्डर आता मी तुम्हाला माझ्या ट्रायपोडनीच दाखवलेला आहे आणि आता माझा हात तिथपर्यंत जात नाही, त्यामुळं मग मला इथं बाकडा ठेवून त्यावरती चढून मी हे होल्डर क्लीन करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी होल्डर क्लीन करून घेतलेला आहे. सोल्युशन अजून बाकी आहे, सगळे स्विच वगैरे सगळे पुसून झाले घरातले, तरी पण सोल्युशन थोडं उरलेलं आहे. तर याच्याने मी हे कर्टनचे जे रॉड आहेत ते हे पुसून घेणार आहे, कारण हे याच्यावरती पण खूप असं तेलकटपणाचे थर साठलेले आहेत आणि ते व्हाईट रॉड असल्यामुळे त्याच्यावरती खूप घाण दिसतंय. तर आता ते रॉड पण मी याच्यानेच पुसून घेते. आणि फ्रेंड्स, या सोल्युशनने आपण म्हणजे घरातले जे काही वस्तू चिकट तेलकट झालेल्या असतील त्या सहजरित्या आपण पुसू शकतो. कारण आपण जेव्हा फोडणी वगैरे देत असतो तेव्हा म्हणजे असा काळपट असा थर साठलेला असतो प्रत्येक वस्तूंवरती. तर आपण ह्या अशा वस्तू जर आपण रोजच्या डेली बेसिकमध्ये तर आपण क्लीन करत नाही, पण किमान महिन्यातून एकदा तरी आपण अशा प्रकारची क्लिनिंग केली पाहिजे. कारण ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळं म्हणजे आपल्या घराची शान जाते. जर एखादा पाहुणा वगैरे घरी आला तर पाहुण्यांची नजर बरोबर अशा ठिकाणी जाते जिथे आपण रोजची क्लिनिंग करत नाही. त्यामुळं मग कमीत कमी 15 दिवसातून महिन्यातून एकदा तरी असं यावरती डस्टर वगैरे फिरवून व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. आणि ह्याच सोल्युशनने मी हे घडी वगैरे हे पण साफ करत आहे, कारण याच्यावरती पण तेलाचा थर साठलेला असतो. म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती तेलाचा थर साठलेलाच असतो आणि ते खूप घाण दिसतं घरामध्ये. तर बघा ही घडी बघा किती जिद्दी डाग झाले होते याच्यावरती, पण ही घडी पण एकदम क्लीन निघाली. आणि आता मी हे मसाल्याचं जे स्टँड आहे हे पण मी याच्यानेच पुसून घेणार आहे. हे तर म्हणजे मसाले वगैरे जर संपले तर मग मी हे बरण्या सगळ्या धुवून घेते, पण आता सध्या मसाले आहेत त्यामध्ये, त्यामुळं मग मी ह्या सोल्युशननेच हे वरवर म्हणजे झाकण न काढता हे वरच्यावर हे बाटली पुसून घेणार आहे. आणि त्याच सोल्युशनने मी हे स्टँड वगैरे पण पुसून घेतलं आहे, कारण याच्यावरती पण थोडंसं थर साठलेला होता.
आणि हे किचनचं जे बाजूची भिंत असते याच्यावरती कितीही आपण रोजच्या रोज जरी क्लिनिंग केली तरी पण म्हणजे रोज इथं तेलकटपणा झालेलाच असतो, जमा झालेलाच असतो. कारण रोज आपण भाजी वगैरे बनवत असतो आणि तेल उडत असतं, त्यामुळं ही भिंत खराब झालेलीच असते. आणि त्यावरती मी हे सोल्युशनने व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता मी पटापट हे सगळे भांडे वगैरे घासून किचन क्लीन करून घेणार आहे, कारण स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आणि फर्स्ट हे नाश्ता करून घ्यायचा आहे, कारण आता साहेब पण येतील आणि मुलं पण शाळेवरून आल्या आल्या त्यांना नाश्ता लागतो. त्यामुळं मी एक म्हणजे कमी तेलाचा असा होणारा नाश्ता मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही टाकलेलं आहे त्यामध्ये, आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळे मिक्स करून व्यवस्थित असं झाकून 20 मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथे 2 बटाटे होते मीडियम साईजचे, ते मी उकडावून त्याला मॅश करून घेतलेला आहे. आणि इथे आता रवा पण चांगला फुललेला आहे, कारण 15-20 मिनटं झालेली आहेत याला. आणि आता मी इथे मसाल्याची तयारी करणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेणार आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि आपण जे घरात जे मसाले वापरतो तेच मसाले इथे लागणार आहेत, एक्स्ट्रा काही लागणार नाही. आणि इथे मी तेलामध्ये तेल तापल्याच्या नंतर इथे राई आणि जिरे टाकून घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आणि कांदा मऊ होण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे हा कांदा मऊ झाल्याच्या नंतर इथे टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मऊ होऊ द्यायचं. त्यानंतर मी यामध्ये मिरची पण टाकून घेतलेली आहे, हिरवी मिरची. जास्ती मिरची टाकली नव्हती कारण मुलं पण खाणार आहेत, त्यामुळे जास्ती मिरची टाकली नव्हती. आणि इथे मी आता जे मी घरामध्ये मसाले वापरते ते टाकून घेणार आहे. इथे आगरी कोळी मसाला टाकला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी व्यवस्थित. आणि हे थोडंसं शिजवून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर मी यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकला आणि हे बटाटे मॅश केलेले हे मिक्स करून सगळं त्याचा मसाला तयार केला. आणि इथे मी आता नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि हा रवा पण चांगला फुललेला आहे आपला आणि त्याचा मी डोसा तयार करणार आहे.
अशा पद्धतीने डोसा तयार करायचा आणि याला कमीत कमी 5 मिनटं तरी याला मंद आचेवरती शिजू द्यायचं, कारण मग हे चिटकलेलं निघत नसतं, त्यामुळं मग याला कमीत कमी 5 मिनटं तरी शिजवावं लागतं. आणि हे आता हे पूर्णपणे म्हणजे सुटलेला आहे हा डोसा आणि त्यावरती मी हा मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा असा पसरलेला आहे आणि हा डोसा असा म्हणजे फोल्ड केलेला आहे. आणि याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकल्यामुळं हे भाजी एकदम चटपटीत झाली होती, त्यामुळं मुलांना खूप आवडली ही भाजी. आणि आता हे थोडासा मसाला उरलेला होता माझा, तो मी वाटीत भरून ठेवला आणि भांडे वगैरे व्यवस्थित घासून किचन स्वच्छ करून घेतलं आणि स्वयंपाकाची तयारी चालू केली. आणि आता बाहेर भरपूर पावसाने जोर दिला आहे, भरपूर हवा आणि पाऊस चालू आहे बाहेर. आणि आता साहेब येतात, ते पण भिजतच येत आहेत, कारण त्यांना रेनकोट जरी सोबत असला तरी पण घालायचा खूप कंटाळा येतो. आणि हे इमर्जन्सीमध्ये रिक्षामध्ये बसल्यावरती त्यांनी हे वरचं जॅकेट घातलेलं आहे, बाकी त्यांची बॅग वगैरे भिजलीच होती आणि पॅन्ट वगैरे पण भिजली होती. आणि ते सांगत होते की नदीला पाणी भरपूर आलेलं आहे. आणि हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाल्याच्या नंतर मी त्यांना नाश्ता चारला, तर त्यांना ती भाजी खूप आवडली आणि कुरकुरीत झालं होतं एकदम, त्यामुळं त्यांना नाश्ता खूप आवडला. आणि सोबतच मुलांना पण अजून भूक लागली होती, त्यांना पण मी नाश्ता खायला सांगितला. तर मुलगा तर खात होता, त्यालाच मी चारत होते, पण मुलगी कॅमेऱ्याच्या समोर यायला लाजत होती. पण मी तिला सांगितलं की तू आलीस तर तुला देणार इथं, नाही तर नाही देणार. तेव्हा ती आली आणि तिने पण खाल्लं, तिला पण भरपूर आवडलं. म्हणजे घरामध्ये सगळ्यांनाच हा नाश्ता खूप आवडला, खूप सगळ्यांनी आवडीने खाल्ला. म्हणजे मी पहिल्यांदाच बनवलं होतं, त्यामुळं मला वाटलं की आवडेल का नाही, त्यामुळं मी जेवढं लागतं तेवढंच बनवलं होतं, एक्स्ट्रा बनवलं नव्हतं. पण तरी पण सगळ्यांना आवडलं. आता नेक्स्ट टाईम मी जास्ती जरा बनवेन. आणि ते आता माझ्या वैभवचा म्हणजे शाळेमध्ये काहीतरी त्याला प्रोजेक्ट दिलेला आहे आणि त्याची तयारी चालू आहे, त्याची मोठी बहीण त्याला मदत करत आहे. आणि आता इथे त्यांनी मच्छी घेऊन आले होते येताना, म्हणजे मांदेली मच्छी घेऊन आले होते आणि ते मी फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ थोडंसं घेतलं, त्यामध्ये गरम मसाला टाकला, आणि चवीपुरतं मीठ टाकून ही मच्छी त्यामध्ये डीप करून घेणार आहे मी सगळी.
एक चमचा काळं तिखट टाकलं.
आणि तेलामध्ये मंद आचेवरती ही मच्छी मी फ्राय करून घेणार आहे. आणि ही साधी सोपी एकदम रेसिपी आहे, म्हणजे ज्वारीचं पीठ, मीठ आणि काळं तिखट आणि गरम मसाला, एवढ्या सामग्रीनेच ही मच्छी खूप टेस्टी लागते आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.